यंदा वैशाख अमावस्या सहा जून रोजी आहे. वैशाख अमावस्या ही सर्वात विशेष मानली जाते. शनी जयंती सुद्धा याच दिवशी आहे. म्हणून या अमावस्येला फक्त तीन गोष्टी करून तुम्ही सुद्धा शनिदेव, पितर आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवू शकता. या दिवशीचे शुभ मुहूर्त काय आहेत आणि कोणत्या गोष्टी या दिवशी कराव्यात, कोणत्या करू नयेत याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही सबस्क्राईब बटन नक्की दाबा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सहा जून दोन हजार चोवीस रोजी आहे वैशाख अमावस्या. अमावस्येला स्नान, पितरांचं श्राद्ध आणि दान केल्यानं पितर प्रसन्न राहतात. शिवाय वंशजांना जीवनात अडचणींचा सामना करावा लागत नाही. त्याचबरोबर माता लक्ष्मीचे आशीर्वादही आपल्याला मिळतात असं सांगितलं जातं. पंचांगानुसार वैशाख अमावस्या पाच जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून चौपन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सहा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. सहा जून रोजी स्नान दानाचा मुहूर्त पहाटे चार वाजून दोन मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून सात मिनिटांपर्यंत असेल. त्याचबरोबर या दिवशी पितृपूजेचा वेळ सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून चार मिनिटांपर्यंत असेल. या काळामध्ये पूर्वजांची पूजा केली जाईल. त्याचबरोबर शनिदेवाच्या पूजेचा मुहूर्त सहा जून रोजी संध्याकाळी सहा वाजतापासून ते रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल. शनिदेवाची पूजा सूर्यास्तानंतर सर्वोत्तम मानली गेली, म्हणून ही वेळ अत्यंत शुभ असल्याचं सांगितलं जात आहे. वैशाख अमावस्या ही विशेष का आहे? तर धार्मिक ग्रंथामध्ये वैशाख अमावस्या ही शनिदेवाची जन्मतारीख असल्याचं सांगितलं गेलंय. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी ही तिथी विशेष मानली गेली. वैशाख अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची जयंती असल्यामुळे या दिवशी आवर्जून पहिलं काम करावं. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदेवाची साडेसाती आणि ध्येय असेल त्यांनी या दिवशी शनिदेवाला तेलाचा अभिषेक आवर्जून करावा आणि काळे तीळ, काळ्या रंगाचे कपडे, बूट, चप्पल, काळी छत्री, काळे हरभरे, मोहरी इत्यादी काळ्या वस्तू दान कराव्यात. शिवाय तेलाचं दानही करावं. यामुळे शनिदेवाचे अशुभ प्रभाव कमी होण्यास मदत मिळू शकते. त्यानंतर वैशाख अमावस्येच्या दिवशी दुसरी महत्त्वाची गोष्ट आवर्जून करावी, ती म्हणजे वैशाख अमावस्या हा दिवस भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत फलदायी मानला जातो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून त्यांना प्रसन्न केलं जातं. म्हणून या तिथीला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची विधीपूर्वक पूजा करावी. या दिवशी जो व्यक्ती पूर्ण भक्तिभावानं भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात आणि त्याला सुखसमृद्धीही प्राप्त होऊ शकते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर वैशाख अमावस्येच्या दिवशी तिसरी गोष्ट आवर्जून करावी, ती म्हणजे स्नान आणि दान. या दिवशी दान करण्याचं विशेष महत्त्व सांगितलं गेलंय. वैशाख अमावस्येच्या दिवशी अन्न, वस्त्र, पैसे इत्यादी दान केल्यानं व्यक्तीला चांगलं फळ मिळू शकतं.
त्याचबरोबर वैशाख अमावस्येच्या दिवशी पितरांचं पूजन करावं. या दिवशी पितृचालिसाचं पठणसुद्धा करावं, ते अत्यंत फलदायी मानलं जातं. त्याचबरोबर व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. तर वैशाख अमावस्येला या तीन गोष्टी आवर्जून कराव्यात. त्याही व्यतिरिक्त वैशाख अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी दान करण्याचं विशेष महत्त्व सांगितलं गेलंय. वैशाख अमावस्येच्या दिवशी अन्न, वस्त्र, पैसे इत्यादी गोष्टी दान केल्यानं व्यक्तीला चांगलं फळ मिळू शकतं. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचीही पूजा करावी. त्यांची पूजा केल्यानं दाम्पत्याचं वैवाहिक जीवन सुखी राहू शकतं. शिवाय या दिवशी भगवान हनुमंताची पूजा केल्यानं व्यक्तीला ग्रहदोषापासून मुक्ती मिळू शकते आणि त्याला इच्छित फळ प्राप्त होऊ शकतं असं सांगितलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपली प्रमुख देवता यांचीही विधीपूर्वक पूजा करावी. शिवाय या दिवशी तुळशीची पूजा केल्यानं सुद्धा फायदा मिळतो. याचबरोबर व्यक्तीला आर्थिक संकटांपासूनही मुक्ती मिळू शकते. मात्र वैशाख अमावस्येच्या दिवशी चुकूनही मद्यपान, मांसाहार, तामसिक अन्न सेवन करू नये. असं केल्यानं नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. शिवाय अमावस्येच्या दिवशी नख आणि केस कापू नयेत. असं केल्यानं देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो आणि धनहानी होऊ शकते. शिवाय या दिवशी कोणत्याही व्यक्तीनं खोटं बोलणं आणि अपशब्द बोलणं टाळावं, कारण यामुळे भगवान श्रीहरींना सुद्धा राग येऊ शकतो. वैशाख अमावस्येच्या दिवशी झाडू खरेदी करणं टाळावं, यामुळे घरात गरिबी येऊ शकते. याचबरोबर वैशाख अमावस्येच्या दिवशी कोणतेही नवीन कार्य सुरू करू नये, यामध्ये यशाची शक्यता कमी असते. त्याचबरोबर वैशाख अमावस्येच्या दिवशी प्रवास करणंही शुभ मानलं जात नाही. या दिवशी घरात वादविवाद करणंही टाळावं, कारण यामुळे मानसिक समस्या वाढू शकतात. वैशाख अमावस्येबद्दल एक पौराणिक व्रतकथा सांगितली गेली, ती म्हणजे प्राचीन काळी धर्मवर्णा नावाचा एक ब्राह्मण होता. गंभीर कलियुगात भगवान श्री हरिविष्णूंचं ध्यान करण्याखेरीज दुसरं कोणतंही पुण्य नाही असं त्यांनी एका संतांकडून ऐकलं होतं. यज्ञ करण्यापेक्षा भगवंताचं ध्यान केल्यानं अधिक पुण्य मिळेल असं त्याला सांगितलं गेलं होतं. धर्मवर्णानं साधूचं हे विधान मान्य केलं आणि प्रवासाला निघाला. या दौऱ्यात धार्मिक लोक पितृलोकात पोहोचले. तिथे त्याला दिसलं की त्याचे वडील खूप दुःखात आहे. पूर्वजांनी धर्मवर्णाला सांगितलं की त्याची ही अवस्था संन्यासामुळे झाली, कारण आता त्याच्या शांततेच्या बदल्यात पिंडदान देणारा कोणीच नाही. तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला कौटुंबिक जीवन सुरू करण्यास आणि मुले जन्माला घालण्याचा आदेश दिलाय, तरच आपलं समाधान होईल. पूर्वजांच्या आज्ञेचं पालन करून धर्मवर्मानं कौटुंबिक जीवन सुरू केलं आणि वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील amavasya तिथीला पिंडदान करून त्याच्या पूर्वजांना मुक्त केलं. तर वैशाख अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची जयंती असल्यामुळे या दिवशी शनिदेवाची विशेष पूजा करावी, त्यांना तेलाचा अभिषेक करावा. दुसरी गोष्ट म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून त्यांचं ध्यान करावं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवून पितरांना प्रसन्न करावं. या तीन गोष्टींनी आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडून येऊ शकतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे वैशाख अमावस्या ही सहा जून रोजी आहे. या दिवशी ही तीन कामं आवर्जून करावी, ज्यामुळे तुम्हाला शनिदेवाचे आशीर्वाद तर मिळेलच, पितर आणि देवी लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होऊ शकतात. वैशाख अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोणते शुभ कार्य करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.